नमस्कार मित्रांनो, संवाद तुमचा आमचा मध्ये तुमचं मनापासून स्वागत. आपण श्री Gurudev चरित्र या परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज यांच्या चरित्रातील एक एक प्रसंग पाहत आलो आहोत. त्यातीलच आणखी एक पुढला प्रसंग आता आपण पाहणार आहोत. चला तर मग, येत आहे ना? हरिओम. वाडीला येणारी मंडळी शिरोळ येथेही येत होती, त्यामुळे येथेही बरीच यात्रा जमत होती. वाडीतील बऱ्याच मंडळींनी येथे अनुग्रह घेतला. वैशाख शुद्ध चतुर्थी सोमवारी भिक्षा झाल्यावर महाराज शिरोळवरून पुढे जाण्यास निघाले. निघताना वाडीप्रमाणेच येथेही गर्दी झाली होती. वाजत गाजत गावाबाहेर एक मैलभर आल्यावर शिष्य नृसिंह सरस्वती व इतर सर्व मंडळींना महाराजांनी तीर्थ दिले व आशीर्वाद देऊन सांगितले, वाडीत प्रत्यक्ष परमेश्वर नांदत आहे, निष्ठा ठेवून वागा म्हणजे तुमचे सर्व काम होईल. याप्रमाणे सांगून सर्वांना परत पाठविले. नंतर 20-25 इतर मंडळींसह महाराज मिरजेच्या घाटावर येऊन पोचले. काहींनी महाराजांच्या भोवती लोटांगणे घातले. नंतर श्रींचा धावा वगैरे नरहरी बुवानी आपल्या नियमाप्रमाणे म्हटल्यानंतर मंडळी झोपी गेली. दुसऱ्या दिवशी महाराज स्नान करीत असताना मंडळी प्रवाहात त्यांच्या खाली उभी राहिली. त्यावेळी आपल्या हाताने कृष्णामाईचे पाणी सर्वांच्या अंगावर महाराजांनी घातले. मंडळीने महाराज स्नान करून वर आल्यावर महाराजांच्या पायावर पाणी घालून तीर्थ घेतले. तोपर्यंत 1 वाजला होता. नंतर भिक्षा झाली. सर्वांना निरोप देऊन महाराज पंढरपुराकडे निघाले. वाडीत येताना मंडळींनी राहण्याचा आग्रह तेथील लोकांनी केला होता. त्यावेळी परत येताना पाहू असे त्यांनी सांगितले होते, म्हणून महाराज तिकडे जाण्यास निघाले. रस्त्यात कमळापूरला मुक्काम झाला असताना रात्री एक अजानुबाहू पुरुष महाराजांच्या स्वप्नात येऊन म्हणाला, तुम्ही सर्वत्र फिरता, कविताही करता, मग आमच्याकडे तुमचे लक्ष का नाही बरे? महाराज जागृत झाल्यावर हे पुरुष कोण होते म्हणून महाराजांनी देवांना विचारले. तेव्हा देव म्हणाले, हे अक्कलकोटचे स्वामी असून त्यांची इच्छा तुम्ही अक्कलकोटला यावे अशी आहे. आपले चरित्र काव्य रूपाने तुम्ही लिहावे असे त्यांना वाटते.
हे देवाचे म्हणणे ऐकून महाराज म्हणाले, ही जिव्हा श्री दत्तचरणी समर्पण केलेली आहे. श्रींची आज्ञा होऊन माहिती मिळाल्यास मी कवित्व त्यांच्यावरून करता येईल. असे म्हणून महाराज दुसऱ्या दिवशी निघाले. पंढरपुरास जाऊन पुढे अक्कलकोट मार्गाने जातो असे महाराजांनी देवांना सांगितल्यावर देवांनी सांगितले, अक्कलकोटास जाऊन मग गाणगापुरास जावे. गाणगापुरास पादुकांचे फक्त दर्शन घ्यावे व तेथे त्रिरात्र मुक्काम करून मौन धरावे. याप्रमाणे देवांच्या सांगण्याचा खुलासा नंतर महाराजांना झाला. तो असा: गाणगापुरात तुकाराम नावाचा मोठा गुरुभक्त ब्राह्मण केवळ फलाहार करून 3 वर्षे सेवा करीत होता. Sadguru दत्तात्रयाचे प्रत्यक्ष दर्शन व्हावे ही त्याची उत्कट इच्छा होती. त्याला महाराजांच्या रूपाने दर्शन देण्याचे असल्याने तिकडे जाण्याची दत्त महाराजांनी आपल्या स्वामी महाराजांना आज्ञा केली. त्याप्रमाणे गाणगापुरास जाण्याकरता महाराज निघाले. साधकाने आपली उपासना चालू ठेवावी, सातत्य ठेवावं, वेळ सांभाळावी. म्हणजे काय होतं माहितीये? तो साधक त्याचा 24 तासांचा आपसुकच सेवक बनतो. आपल्याला वाटत असतं आजपर्यंत आपण खूप वाट पाहिली, आपली वाट पाहण्याची वेळ चुकली तर नाही ना? का आपण दुसरा विचार करीत असतानाच तो येथे येऊन गेला की काय? पण तसं नसतं बरं का. साधनेला बसण्याची एकदा का वेळ निश्चित करून घेतली की पाळायला लागलो की त्याचं अंतर्गत असलेलं स्वरूप हळूहळू आपल्याला जाणवायला लागतं. अनेक संकटांचा भडीमार सुरू होतो आणि म्हणूनच द्विधा मनस्थिती होऊ लागते. पण तुमची पावलं मात्र योग्य दिशेने चालत असतात. मात्र तुमची वेळ चुकत असली तरी दार ठोठवण्यात काहीच अर्थ नसतो, लक्षात घ्या. एकदा वेळ चुकली की दुसऱ्या दिवशीची ही वेळ चुकणारीच असते. म्हणून वेळ सांभाळावी, कारण वेळेला महत्व आहे. कुठल्या वेळेला तो त्या क्षणिक वेळीच आपल्याला पूर्णत्वास नेईल हे आपल्याला सांगता येत नसतं. साधक हा जरी सेवेकरी असला तरी त्याची नित्यबंधनं ही काटेकोरपणे त्याला सांभाळावी लागतच असतात. तिथे दुर्लक्ष करून चालणारही नसतं. एवढंच कशाला, पूर्णत्वाला पोहोचलेला जरी असला तरी त्याला सगळं झालं आहे असं म्हणून चालत नाही, कारण अपूर्णतेकडे कधी झुकला जाईल हे कळणारही नाही. म्हणूनच दक्षताही हवी, वेळेची बंधनही हवीत आणि म्हणूनच सातत्यही हवे. म्हणजे त्या परमेश्वराला साधकाकडे यावंच लागतं.
पहा ना, समईतल्या ज्योतीला जर असं वाटलं असेल की या तेलाने मी प्रकाश देत आहे, तर ते खरं नसून भगवंताच्या प्रकाशामुळे ती तेवत असते. याचा अर्थ लक्षात घ्या, कारण तेल आहे, आताही आहे, पण प्रकाश देण्याची प्रवृत्ती, प्रक्रिया त्याच्या हातात आहे, त्या परमेश्वराच्या हातात आहे. समई म्हणजे आपला देह समजा, आणि त्याच्या कृपेने या देहाची नहूद्वारे शुद्ध स्वरूपात ठेवता आली तर अपूर्णतेकडून पूर्णत्वाला नेणाराही तोच आहे. कसं असतं, मृत्यूनंतर पुन्हा जन्म घेण्याच्या काळात तोच मार्गदर्शक ठरवतो व तोच योग्य वेळी, योग्य काळी, योग्य ठिकाणी, योग्य माता पित्याच्या पोटीही तोच त्या आत्म्याला जन्माला घालतो व उपदेशही नंतर तोच करत असतो. लक्षात आलं? असो, इथेच थांबू, पुन्हा भेटू पुढच्या एखाद्या प्रसंगात. Gurudev दत्त.